शुभ दुपार सगळ्यांना. या जेवायला मस्तपैकी. हे बघा गवारीची शेंग, मस्त शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, लसण टाकून बनवलेली आहे मस्त गवारीची शेंग, कुरडया पापड्या आणि आपली घी लावून गरमागरम रोटी. तर चला, मी पण घेतलेलं आहे जेवायला वाढून. हे बघा, हे बघा गवारीची शेंग घेतली. तर चाललंय आमचं जेवण दोघांचं. हे काय, तर या सगळ्यांनी जेवायला. कसं वाटतंय? हा, हे काय गवारीची शेंग बनवली होती, सकाळी बनवली होती बरं का डब्यांना पोरांना. तर आता खाऊन पिऊन हे राहिले, आता चाललंय दुपारी. आता हे काय ऋषी हाय करते.
हाय.
ऋषी.
जेवायला सगळेजण.
आता ऋषी जेवण करेल आणि तो पण ड्युटीला जाणार आहे ना. तर त्याची आहे किती वाजता ड्युटी आहे? 2.